नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाला सुरुवात झाल्यावर येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो हळदी कुंकवाचा समारंभ. मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवात वाण देण्याची पद्धत आहे. म्हणूनच तर जानेवारी महिन्यापासून बाजारात वेगवेगळ्या वस्तू विक्रीसाठी येतात. प्रत्येकजण परंपरा, संस्कृती तसेच ऐपतीनुसार वाण देतात. मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवात वाण देण्यामागं काही खास कारण आहे. चला तर मग जाणून घेऊया हे कारण काय आहे. मकर संक्रांतपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केलं जातं. या निमित्ताने जवळच्या मैत्रिणी आणि सुवासिनींना घरी वाण देण्याघेण्यासाठी बोलवता येतं. महिलांसाठी खास नटण्या मुरडण्याची हौस भागवता येते. आता वाण का देतात आणि वाण दिल्याने काय होतं असा प्रश्न अनेकांना पडला असेल, तर आज आपण त्याबद्दल माहिती जाणून घेऊया. मकर संक्रांत आणि हळदी कुंकू म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी उत्तरायणाचा आरंभ होतो. या दिवशी ब्रह्मांडाची चंद्रनाडी कार्यरत झाल्यामुळे सूर्याच्या उत्तरायणामध्ये ब्रह्मांडात रजसत्वात्मक लहरींचं प्रमाण अधिक असतं. त्यामुळे हा काळ साधना करणाऱ्यांना पोषक असतो. या पोषक काळामध्ये हळदी कुंकू करणं खूप लाभदायक मानलं जातं. हळदी कुंकवाच्या माध्यमातून आपण सुवासिनींच्या रूपात घरी आलेल्या साक्षात आदिशक्तीचीच पूजा करतो असं म्हणतात. हळद आणि कुंकू लावल्यामुळे सुवासिनींमधील दुर्गा देवीचं तत्व जागृत होतं आणि श्रद्धापूर्वक हळदी कुंकू लावणाऱ्या जीवासाठी ते कार्य करतं. हळदी कुंकू करणं म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणं. हळदी कुंकवाच्या माध्यमातून जीव एक प्रकारे दुसऱ्या जीवातील देवत्वाची पंचोपचारातून पूजाच करत असतो. हळदी कुंकू आणि वाण देणं इत्यादी विधींमधून आपल्यावर सगुण भक्तीचा संस्कार होण्यास तसंच ईश्वराप्रती जीवाचा भाव वाढण्यास सहाय्य होतं. वाण देण्याची एक पद्धत आहे. वाण देताना नेहमी पदराच्या टोकाचा वाणाला आधार देऊन दिलं जातं. वाण देणं म्हणजे दुसऱ्या जीवातील देवत्वाला तन, मन आणि धन यांच्या त्यागातून शरण येणं होय. पदराच्या टोकाचा आधार देणं म्हणजे अंगावरील वासनेच्या आसक्तीचाही त्याग करून देहबुद्धी त्यागण्यास शिकणं. वाणाच्या रूपाने दाही दिशांच्या माध्यमातून सर्व प्रकारच्या आसक्तीचा त्याग करणं असं म्हटलं जातं. हा काळ साधनेला पोषक असल्यामुळे या काळात दिलेल्या वाणातून देवता लवकर प्रसन्न होऊन जीवाला इच्छित फलप्राप्ती होते, म्हणजेच दान सत्कारणी लागतं. म्हणूनच तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक सुवासिनी महिला संक्रांतीमध्ये हळदी कुंकू करताना अगदी छोटंसं का होईना पण वाण देतात.
संक्रांतीच्या काळात वाटाणे, ओले हिरवे हरभरे, गाजर, ऊस, शेंगा, बोरं याचं भरघोस उत्पन्न येतं. त्यामुळे याच पदार्थांचे वाण देण्याचाही प्रघात आहे. हे सर्व पदार्थ एका मातीच्या बोळक्यात घातले जातात. त्याला सुगड असं म्हणतात. काही ठिकाणी त्यावर मातीची झाकणेही असतात. हे वाण सवाष्णीला दिलं जातं. सर्वप्रथम हे वाण एक देवाजवळ ठेवतात, एक तुळशीजवळ ठेवतात आणि नंतर सवाष्णींना आपल्या घरी बोलवून वाण दिलं जातं. पाटावरचे वाण म्हणजे लग्नानंतरची पहिली पाच वर्ष महिला पाटावरची वाणं देतात. सवाष्ण महिलांना हळद कुंकू दिलं जातं. देवाजवळ पाट ठेवून त्यावर हरभरे, गाजर, ऊस, शेंगा, बोरं तसेच रेवड्या आणि तिळगुळ मांडले जातात. त्याला हळदी कुंकू वाहिलं जातं. तीन किंवा त्यापेक्षा जास्त सवाष्ण महिलांकडे जाऊन असा पाट देवासमोर मांडून पूजा केली जाते. त्यावेळी एकमेकींना वस्तू दिल्या जातात. लग्नानंतरची पाच वर्ष सौभाग्याच्या वस्तू दिल्या जातात. पहिल्या हळदी कुंकवाला हळदी कुंकवाची डबी किंवा हळदी कुंकवाचा करंडा, दुसऱ्या वर्षी आरसे, बांगड्या इत्यादी अशा वस्तू दिल्या जातात. आता वाणाचे विविध प्रकार निघालेले आहेत. पारंपरिकतेसह आधुनिक वस्तू वाण म्हणून दिल्या जातात. रथसप्तमीपर्यंत बायका हळदी कुंकवाचे कार्यक्रम करतात. हळद कुंकवात काय वस्तू लुटली असं एकमेकींना आवर्जून विचारलं जातं. संक्रांतीला वाण देणं याचं आध्यात्मिक महत्त्व तर आहेच, शिवाय वाण देऊन आपण नात्यांमधील गोडवा देखील जपतो. सध्या वाण म्हणून वेगवेगळ्या वस्तू दिल्या जातात. पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड दिली जाते, हे चांगलंच आहे. त्यानिमित्ताने का होईना आपली परंपरा आणि संस्कृती जपली जाते. फक्त वाण देताना एकाच गोष्टीचं भान ठेवा की ते वाण समोरच्याला ओझं वाटू नये. अगदी सहज देवाणघेवाण करा, म्हणजे तिळगुळाचा गोडवा अधिक चांगला वाढेल. यंदा तुम्ही काय वाण दिलं ते आम्हाला नक्की सांगा. तर मंडळी, मकर संक्रांतीला वाण देणं ही केवळ एक परंपरा नसून ती आपल्या संस्कृतीतून मिळालेली एक सुंदर शिकवण आहे. देण्यातून आनंद मिळवण्याची आणि नात्यांमध्ये गोडवा जपण्याची. हळदी कुंकवाच्या निमित्ताने आपण घरात आलेल्या सुवासिनींच्या रूपात साक्षात आदिशक्तीची पूजा करतो आणि वाण देऊन तन, मन आणि धनाच्या त्यागातून ईश्वराला शरण जातो. आजच्या काळात वाणाच्या वस्तू बदलल्या असतील, पण त्यामागची भावना अजूनही तितकीच पवित्र आहे. यंदा तुम्ही संक्रांतीला कोणतं वाण घेणार आहात हे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून आपल्या मैत्रिणींशी किंवा कुटुंबियांशी शेअर करा आणि आपल्या संस्कृतीशी जोडलेले असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Avirat pravah या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.